नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे My Digital Diaries या आपल्या यूट्यूब चॅनलवर. हे माय डिजिटल डायरीजचं मराठी चॅनल आहे. तुम्हाला वाटतं का ए आय हे एखाद्या कॅल्क्युलेटरसारखं काम करतं, तुम्ही त्याला प्रश्न विचारता आणि त्याचं उत्तर देतं? चला तर मग हा गैरसमज दूर करूया. ए I terminology या मालिकेतील आजच्या भागात आपण पाहणार आहोत agentic AI काय असतं. तत्पूर्वी जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला, ही मालिका आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. चला सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून आणि ते आहे what is agentic A I. Agentic A I काय असतं? पारंपरिक ए आय तुम्हाला तेव्हाच उत्तर देतं तेव्हा तुम्ही त्यांना प्रश्न विचारता. आता विचार करा की तुम्हाला तुम्ही काहीतरी काम करत आहात, तुम्हा तुमच्याकडे स्पर्धक आहेत, त्या स्पर्धकांचा तुम्हाला डेटा चार्ट बनवायचा आहे, यासाठी तुम्हाला एखाद्या सहकार्याची गरज आहे. जर ए आयने ठरवलं तुम्हाला मदत करायचं आहे, जर ते पारंपरिक ए आय असेल तर तो डेटा कुठे आहे, त्यात तुम्हाला काय करायचं आहे, चार्ट कसा बनवायचा आहे, याचे सगळे प्रश्न तुम्हाला आधी बनवावे लागतील आणि ते प्रश्न तुम्हाला ए आयला विचारावे लागतील आणि त्याचा रिस्पॉन्स ते देईल. हे आहे पारंपरिक ए आय. पण हेच जर agentic AI असेल तर ह्या सगळ्या गोष्टी करण्याची गरज तुम्हाला लागणार नाही. Agentic ए आयला तुम्ही सांगितलं की मला हे हे काम करून द्यायचं आहे, हा माझा गोल आहे, तर agentic AI स्वतःच रिसर्च करेल, ते कसं करायचं, तो चार्ट कसा वापरायचा, तुमचा बेस्ट यूज कसं होईल, बेस्ट प्रकारे कसं सादर करता येईल, हे सगळं स्वतःच विचार करेल एखाद्या माणसासारखं. Agentic AI हे केवळ टूल नाही तर ते एक ॲटॉनॉमस एजंट आहे. ते विचार करतं, ते नियोजन करतं आणि ते काम पूर्ण करतं. तो हेच आहे agentic AI. आता पाहूया agentic AI आणि Reactive AI यामध्ये फरक काय आहे. समजा तुम्हाला गोव्याला जायचे आहे आणि त्यासाठी तुम्हाला ट्रिप प्लॅन करायची आहे. हे काम जर तुम्ही ए आयला दिलं तर ते कसे काम करेल? समजा तुमच्याकडे जर Reactive AI असेल तर ते फक्त तुम्हाला गोव्याला जाण्यासाठीच्या फ्लाईट लिस्ट बनवून देईल. याउलट हेच काम जर तुम्ही agentic ए आयला दिलं तर ते तुमच्यासाठी एका ट्रिप प्ला प्लॅनरचं, एका मॅनेजरचं काम करेल. ते काय करेल, ते फ्लाईट बुक करेल, ते हॉटेल ठरवेल. ते तुम्हाला सुचवेल की तुम्हाला गोव्याला जाऊन कुठे कुठे फिरायचं आहे, त्या ते त्या जागा सुचवेल. एवढंच नाही तर तो तुम्हाला मोबाईलवरती रिमाइंडर्स देखील पाठवेल. ही सगळी कामं agentic AI करेल. ते एका ट्रिप प्लॅनरसारखं काम करेल. सो टेक्निकली सांगायचं झालं तर Reactive AI हे रूल बेस्ड आणि रिस्पॉन्स ऑनली असतं, तर agentic AI हे स्वतःहून लीड करतं, पुढाकार घेतं आणि सगळं ॲनालाइज स्वतःहून करतं. Reactive AI हे तुमच्या उत्तरासाठी थांबतं, तुमच्या रिस्पॉन्ससाठी थांबतं, तर agentic AI हे तुमच्यासोबतच काम करतं. तर हाच महत्त्वाचा फरक आहे agentic AI आणि Reactive AI यामधला. चला पाहूया agentic AI कुठे कुठे वापरले जाऊ शकते किंवा कुठे कुठे वापरले जाते. काही रिअल टाईम यूज केसेस पाहूया. सगळ्यात आधी agentic AI तुम तुमच्या सेल्स टीममध्ये काम करू शकते. ते तुमच्या सेल्स टीममध्ये मधील लाईव्ह डेटा ॲनालाइज करू शकते आणि जर त्याला वाटले की तुमचा सेल्स खाली जात आहे किंवा कमी होत आहे, तर ते तुमच्या मॅनेजरला ईमेल करू शकते स्वतःहून की हा तो हा रिपोर्ट आहे आणि हे तुमचा सेल्स खाली चालला आहे. दुसरा जो सर्वाधिक वापरला जातो सध्याच्या काळामध्ये तो म्हणजे कस्टमर सपोर्टिंगसाठी. समजा तुमच्या तुम्हाला एखाद्या ग्राहकाचा नाराज असलेला ईमेल आला, तर agentic AI काय करते की त्याला नुसते रिप्लाय करत नाही, तर त्याची समस्या समजून घेते, त्यावरती सोल्युशन काढते आणि ते सोल्युशन अप्लाय करते आणि नंतरच ते तिकीट तो प बंद करते. सो कस्टमर सपोर्टमध्ये agentic AI वापरला जाऊ शकतो. तिसरा जो तुमच्या तुमच्या माझ्यासारख्या डेव्हलपर्सला agentic AI वापर होऊ शकतो. Agentic AI काय करू शकते तर तुमचा कोड रिव्ह्यू करू शकते, त्या कोडमधून तुमचे डिफेक्ट फाइंड करू शकते, बग्स फाइंड करून ते बग्सला स्वतःहून सोल्युशन देखील फिक्स करू शकते आणि हो, तोच कोड तुम्ही तुमचा तुमच्या रिपॉझिटरीमध्ये चेक इन देखील करू शकते. तर अशा अनेक कारणांसाठी आपण agentic AI वापरू शकतो. चला आता पाहूया की agentic AI काम कसे करते. Agentic AI काम कसे करते तर तुम्ही एखाद्या शेफचा विचार करा, एका किचनमधल्या शेफ किंवा कुकचा विचार करा. तुम्ही त्याला सांगता की मला पास्ता पाहिजे. आता तो जो कुक आहे, तो शेफ जो आहे, तो तुम्हाला विचारत नाही की मी पाणी उकळू का, मी भाज्या कापू का, मी कोणत्या भाज्या कापू. तो ह्या सगळ्या गोष्टी आधीच आधीच ओळखतो, आधीच जाणतो. त्यामुळे तो त्याच कामाला लागतो. ती त्याला ती माहिती आहेत की आता ही याची रेसिपी काय आहे, त्यासाठी कोणती साधनं वापरायची आहेत, कोणते पदार्थ वापरायचे आहेत, त्या सगळ्या गोष्टी त्याला माहिती आहेत. तो त्यासाठी काम करत असतो, तर तो करत आलेला असतो आणि तो त्या गोष्टी करायला लागतो. तो मध्ये मध्ये चव घेऊन चेक करतो की गोष्ट चव चव कशी आहे, मीठ कमी आहे का, त्यानुसार तो बदल देखील करतो. हे सगळं शेफ करतो कारण तो ट्रेंड असतो.
आणि तो त्याच गोष्टी सतत करत आलेला असतो. Agentic AI देखील असेच काम करते. Agentic AI एका स्पेसिफिक गोष्टीसाठी ट्रेंड असते. त्याला तुम्ही गोल देत गोल देता, ध्येय देता, ते ध्येय मिळवण्यासाठी त्याला काय करावं लागेल याचा तो स्वतःहून रिसर्च करतो. त्यासाठी कोणकोणती साधनं लागणार हे त्याला तो माहिती करून घेतो आणि नंतर ती ते गोल अचीव करण्यासाठी काय काय स्टेप्स आहेत, काय काय पायऱ्या आहेत त्या त्याला फॉलो करायला लागतील ते तो पाहतो आणि त्यानुसार तो वागतो. आणि मध्ये मध्ये तो चेक करतो की आपण बरोबर जात आहोत का. तर त्याला वाटत असेल की आपण काहीतरी चुकतोय तर तो पुन्हा बदल करतो, पुन्हा रिसर्च करतो, पुन्हा बदल करतो आणि पुन्हा ते गोल अचीव करायच्या पायऱ्या पायऱ्यांवरती चालू लागतो. सो agentic AI हे नुसते आदेश पाळत नाही, तर ते एखाद्या प्रोफेशनलसारखं काम करतं. तर मित्रांनो, हे होतं agentic AI. तुम्ही कुठे agentic AI वापरलं आहे का ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा भेटेन पुढच्या आठवड्यात असंच एखादी ए I terminology घेऊन. धन्यवाद.